हाय गाईज, स्वागत आहे तुमचं daily vibes with Arya YouTube चॅनलवर. आणि आज आम्ही चाललो आहे फिरायला. तर बघू कोण कोण चाललं आहे, कुठे चाललो आहे ते तुम्हाला दाखवतो पुढे. तर हे आहे तन्वी,
हाय करतो सगळं, बाय करतो.
माय दीदी. हां, जरा स्लो नाही. फायनली आम्ही पोहोचलोय.
फायनल.
आम्ही चाललो आता बीचवर. दिशा, ए दिशा, जमलं. काय सगळं घेऊनच आल्या असत्या. आणि ह्या कपल लोकांना बघून हसायला लागल्यात. पण तुम्ही पण येत होत्या ना तुमच्या नवऱ्यांसोबत असं?
अजून वेळ नाही आला आमच्यावर. या दोघी आहेत.
तुमच्या दोघींवर नाही आली, पण यांच्या दोघींवर आली ना.
काय?
तुम्ही तुमच्या नवऱ्यांसोबत येत होत्या तेव्हा पण अशा तुम्हाला पण लोक लाजवत असतील ना मग?
आम्ही आमच्या नवऱ्याला बीचवर
कारण आम्ही असे फिरतच नव्हते ना.
असे असे.
बोल, ऑफिशियल झालेला आमचा ऑफिशियल.
त्या माणसांसोबत फिरायला आले तेच मला समजत नाही.
2 सेकंद, 2 सेकंद सेंटर.
व्हिडिओ काढायला लावले आणि टायमरच सापडत नाही माणसांना. काय करतात?
मिळालं, मिळालं.
आजपर्यंत मी स्टाईल बघितलेली, पुढे क्लिप लावून ठेवतात, पण हे झालं तुमचं पोस्टर.
काय करायचं आता?
त्रिशूल बनवलंय.
त्रिशूल बनवलाय.
ए, हिरव्या बांगड्या पुढे ठेवा.
हा, तुमचा टॅग दाखवा.
लग्न झालेले असं कसं करतात?
ओय, माझा हात गोरा करू.
व्हिडिओ काढायची तयारी चालू आहे यांची. दिशा, कसं परत तुझ्या दिसत निघ बाहेर.
आपण ते असं करू, अशा सगळ्या जणी अशा अशा.
कम कम. काय चाललंय बाई यांचं?
असं करायचं ना मग सगळ्या येतात. हा, हा, हा. एक मध्ये असेल मग असं करू, आता सगळे येतात त्यांना. चला, शेतकरी वारे येतात.
झालं तुमचं करून?
हो, झालं, ये ये.
चाललं पुढे व्हिडिओ काढायला.
हो हो, मी तुझी खैरी मैत्रीण ना.
दिशा ही बायडीची खैरी मैत्रीण आहे.
आपल्याला भेटला ते पण टेपडा. हा, टेपड्यावर ठेवलं. तुला काय बुट
माहिती ती टेपडा काय असते पण?
होय, हा, असतो.
दिस इज टेपडा. रील शूटिंग चालू आहे यांचं. हे काय होतं?
पण
ए चाय बनव हे आमचे खाऊ.
हे बघू शकता त्यांचं दोघांचं काय चाललंय. हे तुमच्या दोघांचं काय चाललंय?
नैसर्गिक संपत्ती चोरा लागली, नैसर्गिक संपत्ती चोरा लागले.
इकडे चोर आहेत, काय काय चोरतात ते.
मी काढले ना.
काय चाललंय तुझं?
काढ लवकर काढ.
हे तुम्ही दोघे काय मोबाईल घ्यायला आलेत का?
हा, ऐक ना, ऐक ना, एक पाच अँगल
काय चाललंय?
ना, बिंदास काय.
काय हे माहिती दीदी? ठेवा. हा हा, बस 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 बस.
का
बघू शकतात काहीच, बहिणींसोबत येणं म्हणजे वेड्यांचा कारभार.
बघा, एक तू दोन पेपर घे, तू चार घे, तू मध्ये ठेवा नंतर नंतर
दे दे मला दे ती
<laughs>
थंड ठेवा. मला थंडा तरी दे, मला काहीतरी दे, दोन दे.
दे दोन चार बाटल्या दे.
कुठून असं गायब होतील ना तुझ्यासाठी त्या पटकन ना.
ओय, आपलं टोपी पाना.
पहिला अगं नाही, एकीने थंड ठेवा पहिला, एकीने
गाईज, यांच्यासोबत खरंच येणं म्हणजे वेड्यांचा कारभार करणं.
घे ना ती. खालतं बसा, खालतं बसा. एवढ्या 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 जागी असं माझ्या बाजूला, मागं, माझ्या थोडीशी बाजूला.
दिशा, मार जरा तिघीनं पण, त्याशिवाय समाधान नाही. तर हे बघा, आम्ही सर्व घेऊन आलोय
हे चावी कोणाची?
असा बी
मस्त खायला काय काय आणि
आहे अरे.
काय काय खायला, काय काय नाही.
टोप.
होय, आर्या.
बाहेर गेल्यावर टॅमॅटो कसं कापायचं, चमचा घेऊन जायचं.
भारत की महिला.
लग्न झाल्यावर तरी माणसाला थोडीशी अक्कल येते, हे आता आम्हाला समजलं.
अक्कल येते आम्हाला आज समजलं आज, म्हणजे आपल्याला पण येईल अक्कल आर्या.
हो, येईल दिशा, येईल येईल, आपल्याला पण येईल, थोडी लेट येईल पण येईल.
येईल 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 अक्कल एक दिवशी, घाबरू नको, अक्कल येईल आपल्याला.
हो, येईल येईल.
जशी आहे ना लग्न झाल्यावर आले आता.
हा हो,
इसको बोलते टेक्नॉलॉजी.
जम फास्ट कांदा मग तू पण असं कापतेस घरी पटापट पटापट.
आणि
बघ ना, आई सगळं कापून ठेवतात.
झालं आता म्हणून अक्कल थोडी थोडी आता यायला लागले. इकडे जरा एक्सपिरियन्स जरा जास्त झालाय.
एक वर्ष नाही झालेला.
टाक लवकर. टाक.
पहिले चुराय सांगणार. होय, घरा काय नाही तुला इथं भेटू आहे घरा नाही वर लवऱ्याला नवऱ्याला तरी बसऱ्याला.
पॅक कर, उडून जातील, उडून जातील. तर त्या काकी आम्ही लवऱ्याला नाही देत. ए अरे, तू उडून जाईल माऊ, तू नीट पकड.
पाणी दुगडा
ए सरळ सरळ.
हो, काढ गं लिंबू पिलताना. मी काढून टाक.
बस, जास्त नको, जास्त नको.
मी काढून टाक.
इथे पण
लिंबू
उडवाय पाहिजे होता वरच्या मस्त, मग त्यात
उडव ना, हाताने घे ना, चमच्याने घे.
उडव ना.
ए अपुरा हे घे. थांब.
वरती ना काहीतरी असं ठेव ना, असं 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 कर.
घे, थांब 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 ना.
होय.
पाळला ते.
काय फोडलंस?
अरे गरम झाला ग.
कोको कोला.
दिश.
पुरा दीदी आली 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 आली. निळाई थोडेशा पिंपळे, कधी चांदणी टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले, कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या वाऱ्या पावसाची गाज काळी भासतच दाट, कधी धुसर धुसर एक वादळाची वाट.
जायची तयारी. ए वाव, ए नीट उचल. आता आमची जायची तयारी झाली घरी. आता आम्ही घरी चाललो.
आला नाही आता कापला.
बाडी काय नाही तुला मी,
चार्जेस संपले आहेत.
डाटा संपला.
तू घरीच येणार आहेस, किडनॅप करेल.
चार्जेस संपले आहेत, आता घरी जातात. दिशाला खूप फोटोची आवड आहे.
एकच काढ.
ह्या ना खूप फोटोच्या वेड्या आहेत आणि काय बोलणार.
आपण तिथून ठेवून येऊ गाडीवर.
मी इव्हिनिंगला वर्कआउटला आलो.
बघू शकतात किती गर्दी आहे.
इकडनं चल, इकडनं.
हे आपण तिथूनच चल. तिथ दिशा, ह्याच्यात बसायचं तुला?
मला बसायची खूप इच्छा आहे पण नाही बसू शकत. Because weight and age is over, weight and age is over.
गेलं एज आपलं. ह्याच्यामध्ये
नाही ना घेणार त्याच्यामध्ये आपल्याला.
ते तर आम्ही आलो गाडीजवळ.
आणि कचरा उचललेला स्वतःच्या हाताने.
बघू शकताय दोघींचं.
होय, मी माहिती तर कचरा का. बाय बाय गाईज, आता मी घरी चाललो. भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये.